ते सर्व महानुभाव वेगवेगळ्या व्यासपीठावर वेगवेगळ्या सामाजिक संघटना वेगवेगळ्या आर्थिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि निश्चितपणे यांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ताकद मिळणार आहे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगरपालिकेचं चित्र पालटण्यामध्ये या सर्व लोकांचा आम्हाला हातभार लागणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आम्ही स्वागत करतो आणि प्रवेश झाल्याबद्दल त्यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो या पदार्थ ठरवण्यासाठी भारतीय जनता पक्षात आज मी मनापासून प्रवेश केलेला आहे आपल्या सावांचेंद्रशेखरे आपले आप, सावंतचे पालकमंत्री गोरे साहेब तसेच जिल्हाध्यक्ष केतन जी सावंत केंद्रजी सावंत, सावंत तसेच रश्मी या सा या सर्वांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली इथून पुढे भारतीय जनता पक्ष सरकार जोमाने घेऊन आणि कारभळा शहरातून निश्चितच नगरपालिका

गुण गुण। दुण्दुणी दुण्दुणी दुण दुण। दुण। दुण आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये कर्मळावासीय बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो प्रवेश दिलेला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आभार मानतो सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या कर्माळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण चालतं आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की आतापर्यंत जेवढे प्रवेश झाले मला वाटतं सर्वात जास्त करमाळा तालुक्यातून जनता आजच्या प्रवेशाला उपस्थित आहे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आम्ही सर्वजण मिळून तापतीनिशी पंचायत समिती जेडपी आणि नगरपालिका असेल या सर्व इलेक्शन मध्ये भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळवून देईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष केदार साहेब आणि सर्व कामात करतो आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही बावळकुळे साहेबासमोर आणि यांच्यासमोर सांगतो की शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं सोलापूर जिल्ह्यामध्ये आता आत्ता भाजपमध्ये प्रवेश केला आहे घरोघरी भाजपचं चिन्ह शंभर टक्के आम्ही कारमान तालुक्यात पोहोचू ठिकाणी सांगतो आणि जिल्हा परिषद जास्त जागा मिळतील त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आपली सर्वांची साथ नेतेपणे आम्हाला मिळाली ही आपली अपेक्षित होते आणि यानंतर आपल्याला गोरे साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं पण त्यापूर्वी प्राध्यापक डॉक्टर अनिल सीताराम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस होते त्यांचा या ठिकाणी जगताप साहेब हे सातारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश सरचिटणीस पदावर होते आणि त्यांचं भारतीय जनता पार्टी मध्ये मनापासून स्वागत यानंतर गोरे साहेबां

आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केलेला आहे तर के राष्ट्रवादी पक्षाचा रणजितदा नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा जे काम आहे हे काम ऐतिहासिक केलं जाईल आणि पुन्हा एकदा था येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नगरपालिका ग्रामपंचायत आणि महानगरपालिका यामध्ये भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुगोष मतानं विजय करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो या ठिकाणी मला पक्षानं काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो धन्यवाद यानंतर ग्रामविकास मंत्री आपल्या सर्वांचे लाडके नेते जयकुमार गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं आज सोलापूर जिल्ह्यातल्या आणि खास करून करवाळा तालुक्यातल्या बहुतांश नेत्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये होत असताना आपल्या सगळ्यांच्या प्रवेशासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं ना भूतवणं भविष्यती अशा पद्धतीचं यश या महाराष्ट्रामध्ये मिळवलं ते राज्याचे महसूल मंत्री सन्मानिय चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्याचे माजी खासदार रणजित दादा सन्माननीय रश्मी दिदी जिल्हाध्यक्ष चेतनजी केदार आणि सगळे सन्माननीय या ठिकाणी आहेत ते सगळ्या सन्मानियांच्या सोबत खास करून आज प्रवेश करत असलेले ने महानगरीचे नेते आदरणीय देवी साहेब दुसरे आपले कर्मातले युवक आणि कडकदार नेते सन्माननीय झोल साहेब त्यासोबत त्यांच्यासोबत प्रवेश करणारे सगळेच सन्माननीय सगळ्यांची नावं घेत जसं नाही बाहुनबाई साहेबांना पुढं पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे मी आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा क्षमा मागेन कारण मंगळवारी आपला प्रवेश करण्यासंदर्भात आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी आपल्याला वेळ दिली होती पण काल रात्री अचानक त्याला दिला दिल्लीला बोलवलं आणि ते रात्री दिल्लीला गेले तेव्हा त्यांनी सगळी जबाबदारी आता आदरणीय साहेबांच्या टाकली कारणगुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करतोय आणि मला तुमच्या सोबत प्रवेश झालेली माणसं तालुक्यात जाऊन राज्यात जाऊन प्रचंड मोठं काम उभं करतात आणि परिवर्तन करतात तेव्हा योग तुमच्याच असते होता कारण याची पहिल्यापासून इच्छा होती की आपण प्रदेशाध्यक्ष असतानाच प्रवेश करायचा होता काय थोडस लेट झालं आणि म्हणून आज पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मजबूत आहे पण ह्या मजबूतीच्या अनुषंगाने करमाळ्यामध्ये आपली जेवढी अपेक्षित ताकद आपल्याला अपे उभी करायला पाहिजे तेवढी ताकद करमाळा तालुक्यामध्ये तेवढी ताकद आपली उभी राहिली नाही आणि हे वास्तव आहे रश्मी दिली काम सोबत गरनेश्वारा, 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 आ, करते त्यांच्यासोबत आमचा कुठे गेला गणेश महाराज गणेश आणि त्याच्यासोबत काही आणखीन असंख्य कार्यकर्ते आहेत आणि हे लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये किल्ला लढवायचं काम करतात एका बाजूला मोठे मोठे गट मोठे पक्ष आणि त्यामध्ये वादात देवा लावण्याचं काम आमचे संघर्ष करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात तेव्हा आता आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे कर्मा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी जोपर्यंत एक नंबरवर येत नाही तोपर्यंत आता आम्हाला संकल्प म्हणून आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि जो आम्हाला लोकसभेला असेल किंवा ज्या ज्यावेळी आमचं कर्मा तालुक्यात नुकसान झालंय आता कुठल्याही परिस्थितीत कर्मार तालुक्यामधल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोबत नवीन येणाऱ्या सहकारी बांधवांना सोबत घेऊन मजबूत अशी भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय भवनगुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत भारतीय जनता पक्ष आपल्याला करमा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेच आपण सगळी ताकद आपली आहे पण आता ज्या ज्या ठिकाणी आपण कमी आहे त्या त्या ठिकाणी मजबूतीनं सगळ्यांना सोबत घ्यायचं सगळी मजबूत असे कार्यकर्ते आहे नेते कुठे असले तरी सगळ्या नेत्यांना ही यंत्रणा आहे आणि ही यंत्रणाच आपल्या सोबत आलेली नेते तिकडे राहिले ही यंत्रणा तर ता ताकीन आपल्या सोबत आलेली आहे आणि आता आणखीन अनेक लोकांना आपल्या विचारासोबत आपल्या पक्षासोबत येण्याची इच्छा आहे आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आणखी असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची भावना इच्छा आहे त्याही लोकांचा प्रवेश आपण घेणार आहे पण आज मी एवढंच आपल्याला सांगेन कर्म तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या काही सातारा जिल्ह्यातले जगताप साहेब आपण प्रवेश केलेला आहे आपण ज्या भावनेनं ज्या विश्वासानं भारतीय जनता पक्षासोबत आला आहे

की आपण बाळकी अजिबात चिंता पालक, आपना आपना सगयाद। सगयाद करू नका पालकमंत्री म्हणून सगळ्यात अधिकच लक्ष सगळ्यात अधिकच काम कर्मा तालुक्यासाठी देण्याची भूमिका माझी आहे आपल्या देण्याची भूमिका नाही सगळ्यांसोबत म्हणून आपण भारतीय जनता पक्ष मजबूतीने उभा करू आणि जे आपण ठरवले त्या उद्दिष्टपर्यंत आपण पोहोचू एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून सांगतो आपण सगळे आलात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपण ज्या विश्वासाने आला त्या विश्वासाला जाऊन हो देता आम्ही सगळेजण मजबुतीनं आपल्या पाठीशी उभा राहू सांगतो आणि सामील व्हावं नव्या जोड्यांनी एकत्र येऊन तातडीनं काम करावं एवढीच हो। अपेक्षा व्यक्त करतो पावनगुळे साहेब आपल्या मनापासून त्या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो अगदी व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आपला कार्यकर्ता आलाय म्हणजे पावनकुळे साहेब थांबत नाहीत त्यांना ही माणसं आलेली त्यांना कायम माणसामध्ये राहायची सोय आहे आणि या लोकांना गावामध्ये आणून पक्ष मोठा केला पाहिजे भूमिका त्यांची आहे साहेब कुणी नेता नसताना एवढ्या ला लांबून मुंबईत आलेल्या कार्यकर्त्यांची संख्या आहे म्हणजे वास्तव जमिनीवर कसा असेल एवढंच सांगतो आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं लागतं करमाळ्याचा आवाज मुंबई वर मी करमाळ्यात पोहोचला पाहिजे माता की छत्रपती शिवाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम हर हर करमाळा तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील पक्ष प्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय माजी खासदार रंजनी दिंबाडकरजी माननीय आपल्या या ठिकाणी उपस्थित माननीय बागुलताई लक्ष्मीताई बागलजी या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदारजी या ठिकाणी उपस्थित गणेशजी चिवटे गणेशजी चिवटे आणि आमचे मीडिया हेडचे इंचार्ज मान्य नवनाथ बनजी या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला असे मान्य प्राध्यापक राम रामदास झोडजी मायाताई झोळ हरिभाऊ मंगवळे श्रीकांत ठाकरे सुभाषजी शिंदे हरिभाऊ झिंजाळे दत्तात्र जगताळे श्री देवी हंजाळे रवींद्रजी गोडगे गणेशजी मंगवाळे बापूराव तळेकर हनुमंत पांढरे पाटील प्रीतम सुभसे शरद भोसले अविनाश मोरे रामदासजी पोळ गौरवजी झांजुर्णे उमाकांत बर्डे अनुरधजी झोळ संतोषजी भागडे विठ्ठूजी रवंदे रणवे बाळासाहेबजी करगुंड प्रशांतजी नाईक नवरे चंद्रशेखजी घरबुळे हनुमंती वारे रोहिताची साळोके सुभाषजी काळेपाटील निलजी शिंदे शांतीराजी जाधव या ठिकाणी उपस्थित आपले या ठिकाणी उपस्थित करायलाजी देवी त्यांच्यासोबत आलेले सर्वच पदाधिकारी गौरवजी जाधव मोहिनीकाई भगणे मोहिंदराज भंगणे भंगे प्रकाशजी सोळंके चंद्रकांत कुंबळकर आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सूर्यकांत पाटीलजी अनेक मान्यवर उपस्थित आहेत डॉक्टर अनिल जगतापजी उपस्थित सर्व आज सकाळी दहा वाजतापासून आपण या ठिकाणी आलात तर माननीय रवी चव्हाणजी आपले प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते आज प्रवेश होता पण अचानक माननीय रवी चव्हाणजींना दिल्लीला जायचं असल्यामुळं मला रवी चव्हाणजींनी आज आदेश दिला तुम्ही जा आणि आज तिथला पक्षप्रवेश करून घ्या मी विधिमंडळातनं जयकुमार गोरेजी आणि माननीय रवी चव्हाणजी यांच्या सूचनेप्रमाणे खरंतर आता प्रदेश अध्यक्षाच्या सूचनेप्रमाणे आपला पक्ष चालतो आणि त्यामुळे कालपर्यंत मी प्रदेश अध्यक्ष होतो आता रवी चव्हाणजी आले आहेत त्यामुळे एकीकडे आपल्या देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहे त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आपण हा पक्षपुढे नेतो आहे मला या ठिकाणी जयकुमार फोरे यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे तर खरंतर या ठिकाणी आहे संजित भाऊ ज्या करमाड्यामध्ये कधी आपल्याला अध्यक्ष निवडण्याकरता प्रॉब्लेम होता ज्या करमाळ्यामध्ये कधी बुथचा शक्ती केंद्र प्रमुख निवडण्याचा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी अक्का जयकुमार आपण आणि आपल्या टीमने इतकी मोठी शक्ती तयार केली तर खर तर जयकुमार नेतृत्व रणजित निंबाळकर की आपण सर्व त्या ठिकाणी जे जे आहेत आहेत आपले अध्यक्ष ज्या पद्धतीने तुम्ही काम करतायत आणि जयकुमार गोरेजी ज्या दिवशी ग्रामविकास मंत्री झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने ग्रामविकास विभागाला एक नवसंजीवनी देण्याचं काम सुरू केलं आमचे गिरीश महाजन ग्रामविकास विकास समोर आलेला ग्रामविकास विभाग पण ज्या पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मनाचा अभिमान आहे की जयकुमार गोरे यांनी माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये जाऊन या महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेकरता माननीय प्रधानमंत्री मोदयाकडनं तीस लक्ष घरं गर, गरीब माणसाकरता आणून दिले आणि प्रधानमंत्री आवास योजने तीस लक्ष घर बांधण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये जयकुमार गोरेजी आपल्या विभागाने हाती घेतला खर तर जयकुमार गोरेजी ग्रामविकास प्रसिद्ध झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्राचे या, या ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचं काम केलं आणि पुढच्या काळामध्ये आता जे आपल्या ग्रामपंचायत मधल्या त्रिसूत्री आहे जिल्हा परिषद पंचायत समिती सरपंच या सर्वांना त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं या ठिकाणी मजबूती देण्याचं काम जयकुमार गोरेजी घेऊन केलं आता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आमच्या राज्य सरकारने केला त्या राज्य सरकारच्या शंभर दिवसाच्या प्रमुख कार्यक्रमामध्ये अव्वल नंबरवर चांगल्या याच्यामध्ये पहिल्या पाच मध्ये जयकुमार गोरेजीने आपला ग्रामविकास विभाग ठेवला त्यांचं अभिनंदन करायचं आहे एकीकडे सरकार, सरकार म्हणून एक एक ते काम करतात आहे दुसरीकडे संघटनेमध्ये पूर्ण जीव आहे सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी एक चांगला समन्वय या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहे माननीय जयकुमार यांच्या नेतृत्वामध्ये आपण ज्या पद्धतीचे पक्षप्रवेश या ठिकाणी झाले आहेत मी माननीय रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहेत त्यांना या ठिकाणी मी सांगणार आहे उद्या की अत्यंत चांगली टीम या ठिकाणी करमाळा तालुक्यात तयार झाली आहे माननीय आपले अध्यक्ष करमाळाला येतीलच आणि त्या ठिकाणी तुमच्यासोबत पुन्हा एकदा माननीय रवी चव्हाणजी आपलाही संवाद करतील खर तर माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये तु दे। आज महाराष्ट्र पुढे जातो आहे विकसित देशाचा संकल्प भारत देशाला जगातला सर्वोत्तम भारत भारत देशातला जगातला सर्वोत्तम भारत जगातला विकसित भारत, भारत। निर्माण करण्याचा संकल्प मान्य प्रधानमंत्री मोदीजीने केला आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प मान्य देवेंद्र फडणवीसजीने केला दोन हजार एकोणतीसचा महाराष्ट्र कसा असावा दोन हजार चौतीस चा महाराष्ट्र कसा असावा दोन हजार सत्तेचाळीस चा महाराष्ट्र कसा असावा याचा संपूर्ण आता तर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक बुथ तुम्हाला सर्वांना एक लिंक दिली आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून तुमचा विचार म्हणजे उद्या विकसित करमाळा कसं असावं विकसित सोलापूर कसं असावं त्या लिंक वर तुम्हाला पाठवायचा आहे आणि त्या लिंकवर जे तुमचे विचार असतील शेतकरी शेतमजूर समाजाचा शेवटच्या व्यक्तीसाठी कल्याणाकरता काय सरकारने केलं पाहिजे त्याच्या आधारावर आपल्या विकसित महाराष्ट्राचा त्या ठिकाणी लेखाजोखा तयार होणार आहे आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आज पक्षप्रवेश झाले नाही तर आपल्या सर्वांना आमचे रवी चव्हाण जी जे कार्यक्रम देतील तिथे करूच आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्याला उभं राहतच आहे करमाडा नगरपालिका जिंकाजीत आहे पण सोबतच आपल्याला आपल्याला विकसित महाराष्ट्राकरता आपल्या देवेंद्र फडणवीसजींनी पाठवलेल्या लिंकवर त्या ठिकाणी आपल्याला आपला अप्णा संकल्पही मांडायचा आहे मी जास्त वेळ घेणार नाही आम्हाला दोघांना विधानमंडळामध्ये खालीवर काम आहे परिषदेमध्ये माझ्या लक्षवेधी आहे कुमार मोरे खालच्या सभागृहात आज ते त्यांचं कामकाज आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आपलं सरकार आपलं सरकार आहे देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार हे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला आपला न्याय मिळवून देण्याकरता काम करत आहे आणि हे सरकार आणि दोन हजार एकोणतीस ला आपण जेव्हा समोर जाऊ तेव्हा या सरकारने जे जे संकल्प केले होते म्हणजे आपलं सरकार येण्याकरता जो जो संकल्पनामा आपल्या सरकारने दिला होता तो संकल्पनामा आपलं सरकार आम्ही जयकुमार गोरेजी मी असो देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात आपण पूर्ण करू आपण जे जे आश्वासन जे जे वचन या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला दिले आहे ते संपूर्ण वचन आणि आश्वासन आपलं सरकार पूर्ण करेल आणि एकीकडे सरकार काम करेल दुसरीकडे रवींद्र चव्हाण जनता पार्टी मजबूत करूया हे डबल दोन चाक पक्षाच्या सर्कार या ठिकाणी सरकारचे यातनं आपल्या महाराष्ट्रात शंभरच्या स्पीड न विकासाची गाडी आपण चालवूया एवढंच या ठिकाणी बोलतो या ठिकाणी आलेल्या करमाळ्याच्या सर्व जनतेचं सर्व पदाधिकाऱ्यांचा मला या ठिकाणी विश्वास वाटत नाही की मी जेव्हा मला मागे सांगितलं जयकुमार गोरी सांगितलं की शंभरच्या वर गाड्या करमाळ्यावरून निघाल्या बघा जयकुमार मी करमाड्याला गेलो होतो तेव्हा पन्नास पदाधिकारी होते फक्त स्वागत केलंय मागच्याकडे गेलो होतो आज मला विश्वास नाही वाटला की शंभर गाड्या करमाड्याहून निघाल्या आणि मी आज रवी चव्हाणजीलाच प्रयत्न केली की पण ते अचानक गेले तर रवी चव्हाणजी त्या कार्यक्रमाला पाहिजे होते मी या ठिकाणी आपला सर्वांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि सांगितलं जयकुमार गोरेजी सांगितलं पक्षामध्ये आल्यानंतर तुम्हाला या पक्षाला आपला परिवार म्हणून तुम्हाला कुणालाही असं वाटणार नाही की आम्ही आपल्या कुटुंबाच्या बाहेर आहो हा पक्ष परिवारासारखा आहे आपल्या पक्षामध्ये सर्वांना त्या ठिकाणी मान सन्मान आहे आपले नेते सर्व मान सन्मान करणारे आहे तुम्हाला असं वाटेल मी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि तुम्हाला मी जबाबदारी सांगतो आपले जे नेते नहीं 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 या ठिकाणी व्यासपीठावर आहे हे असे मागणारे नेते आहेत तुम्हाला आयुष्यात कधीही वाटणार नाही की भारतीय जनता पार्टी देऊन आम्ही चूक केली आहे असं कधी वाटणार नाही एवढं चांगलं नेतृत्व या ठिकाणी उभं झालेलं आहे या पार्टीच्या आपण जर राहावं खूप खूप धन्यवाद धन्यवाद पवनकुळे साहेबचा वाढदिवस आहे सतीश तळेकर यांचा वाढदिवस आहे पवन कुळे साहेबांना तुम्ही सतीश तळेकर यांचं स्वागत करावं सतीश तळेकर यांचा वाढदिवस आहे यानंबर बागलबाई रश्मीताई बागल त्यांनी आभार व्यक्त करावेत शांतता राखाल आमच्या सगळ्यां